नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की ताई, आम्ही जी काही सेवा करतो स्वामींची, ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे का, हे कसं ओळखावं, हे कसं समजायचं की आपली सेवा स्वामी स्वीकारत आहेत किंवा आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे किंवा स्वामी आपल्यासोबत आहे. बघा, अनेक जणांना हा प्रश्न पडतो आणि मला बऱ्याच वेळेस कमेंटसुद्धा येते, म्हणून म्हटलं आज त्याच विषयावर आपण बोलूया. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आज जरी आपल्याला दिसत नसले तरी सुद्धा ते निर्गुण रूपामध्ये आपल्यासोबतच आहेत, ते आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यांचं प्रत्येकाकडे लक्ष असतं. आपले कर्म कांड सगळं काही ते जाणत असतं आणि लक्षात घ्या, पदोपदी ते आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीवसुद्धा करून देतात. हम गया नहीं जिंदा है हे त्यांचं जे वाक्य आहे त्याची जाणीव ते आपल्याला पदोपदी करून देत असतात. बघा, स्वामी आपल्याला नेहमी म्हणतात की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते नुसतं असंच म्हणत नाहीत, तर खरंच त्यांच्या त्या वाक्याची प्रचिती ते आपल्याला नेहमी देत असतात की आपल्याला प्रत्येक संकट काळात, प्रत्येक आपल्या दुःखात, अडचणीत ते आपल्याला मदत करतात. तर बघा, असे ते कोणते संकेत आहेत ज्यामुळे आपण समजू शकतो की माझी जी काही सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचत आहे किंवा स्वामी माझी सेवा स्वीकारत आहे किंवा स्वामी माझ्या सेवेवर प्रसन्न आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला संकेत म्हणजे बघा, जेव्हा आपण खूप संकटात असतो, बघा हे संकेत जे आहेत ते फक्त त्यांनाच मिळतात जे स्वामींची रोज आठवण काढतात, जे स्वामींची रोज सेवा करतात, जे मनापासून स्वामींना मानतात आणि ज्यांची खरंच स्वामींवर श्रद्धा आहे आणि ज्यांना स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, जे स्वामींचे निस्सीम भक्त आहे, अशाच भक्तांना हे संकेत मिळतात आणि त्यांना हा अनुभव येतो. बघा, जेव्हा आपण संकटात असतो किंवा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये आपण अडकलेले असतो आणि आपल्याला समजत नाही का आता मी यातून कसा बाहेर निघेल किंवा मी या संकटातून, या प्रॉब्लेममधून मी कसा बाहेर पडू, आणि तेव्हा आपल्याला सगळ्यात आधी, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना सगळ्यात आधी कोण आठवतं ते म्हणजे आपले स्वामी. तर आपण स्वामींचा धावा करतो आणि स्वामींना म्हणतो की स्वामी मला लवकरात लवकर यातून बाहेर काढा, मला काहीतरी मार्ग दाखवा, असं आपण स्वामींना म्हणत असतो. आणि तिथून पुढे काही वेळातच आपली त्या संकटातून किंवा त्या प्रॉब्लेममधून सहज सुटका होते. कोणीतरी व्यक्ती आपली येऊन मदत करत असतो किंवा कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी मदत मिळते, जेणेकरून आपण त्या संकटातून, त्या प्रॉब्लेममधून आपण सहज बाहेर पडू शकतो. म्हणजे स्वामीच असतात की ते स्वामी त्या व्यक्तींना आपल्यासोबत पाठवत असतात किंवा स्वामीच आपली काही ना काही कुठून ना कुठून आपली मदत करतात. स्वामीच असतात की त्या संकटातून आपल्याला ते बाहेर काढत असतात आणि कुठल्या ना कुठल्या व्यक्तींच्या मार्फत ते आपल्याला मदत करून जातात. बघा, हा सगळ्यात मोठा आणि खूप जणांना हा अनुभव येतो. कुठलाही स्वामी भक्त तुम्ही बघा, तुम्ही खरंच स्वामींना मनापासून त्यांची सेवा करताना त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे ना, तुम्ही अनुभवून बघा. जेव्हा तुम्ही खूप संकटात आहात ना, तुम्हाला तर सुचत नाही की मी आता काय करू, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींचा धावा करा, स्वामींचं तुम्ही नामस्मरण करा आणि स्वामींना म्हणा की मी स्वामी आता यातून कसा बाहेर निघू. आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तिथून पुढच्या काही वेळातच तुम्ही त्या संकटातून, त्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर पडलेले असाल, कारण की स्वामीच त्यावेळेस आपली मदत करत असतात, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, जेव्हा आपण बाहेर कुठे गेलो असू किंवा आता एक साधं मी तुम्हाला उदाहरण सांगते, जर आपण एखाद्या ठिकाणी गेलो असू किंवा आपण एखाद्या विशिष्ट ठिकाणी आपण गेलेलो आहोत आणि आपल्याला रिक्षा मिळत नाही किंवा टॅक्सी मिळत नाही, पण आणि हा अनुभव बऱ्याच जणांना सुद्धा आलेला आहे, बऱ्याच स्वामी भक्तांना हा अनुभव आलेला आहे. आणि आपण स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी मला रिक्षा मिळत नाही आहे, मला लवकरात लवकर या या ठिकाणी पोहोचायचं आहे, मला काही अर्जंट काम आहे, असं जेव्हा आपण स्वामींना प्रार्थना करतो ना, तिथून पुढे काही वेळातच एखादी रिक्षा किंवा टॅक्सी येते आणि ती अशा रीतीने येते ना की ती फक्त आणि फक्त आपल्यासाठीच येत आहे असं आपल्याला भासतं. तेव्हा समजून जा की खरंच स्वामींनी आपली मदत केली आहे. आणि बघा, त्या रिक्षावर किंवा टॅक्सीवर स्वामींची काही ना काही प्रतिमा असते किंवा फोटो आपल्याला दिसतो. जरी नसेल तुम्हाला, जरी त्या टॅक्सीवर किंवा रिक्षावर स्वामींचा फोटो प्रतिमा दिसली नसेल, पण ती रिक्षा एवढा वेळ आपल्याला रिक्षा मिळत नव्हती, पण जेव्हा आपण स्वामींना प्रार्थना केली तिथून पुढच्या काही वेळातच आपल्याला रिक्षा मिळते किंवा टॅक्सी मिळते आणि ती अशी मिळते की जणू काही ती फक्त आपल्यासाठीच आलेली आहे अशा रीतीने ती आपल्याला भासते. तेव्हा समजून जायचं की स्वामींनीच आपली मदत केलेली आहे. बघा, स्वामींची आपण जेव्हा सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाही. त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधी मिळतं. आणि स्वामींना आपल्या प्रत्येक भक्ताची काळजी असते, प्रत्येक भक्ताची चिंता त्यांना असते. फक्त आपणच असतो की ते आपण आपल्या स्वार्थासाठी सेवा करत असतो की आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून, पण स्वामींचं असं नाही. स्वामी आपल्याला निस्वार्थ आणि फक्त देतच असतात, पण आपल्याला ते समजत नाही. आणि कधी कधी असं होऊन जातं ना की आपली एखादी इच्छा पूर्ण नाही झाली की आपण स्वामींनाच नाव ठेवतो आणि काही काही बोलून जातो. पण एकदा तुम्ही हा विचार करून बघा की स्वामींनी आपल्याला पदोपदी कशी साथ दिलेली आहे. प्रत्येक संकटातून, अडचणीतून, दुःखातून स्वामींनी आपल्याला कसं बाहेर काढलं आहे. हा जर विचार आपण केला ना तर खरंच आपला स्वामींवरचा विश्वास जो आहे तो अजून वाढायला आपली मदत होत असते. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करायला बसलेले आहात आणि एखादी विशिष्ट सेवा तुमची स्वामींची चालू आहे, जसं की तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल, तुम्ही सारामृत ग्रंथाचं पठण करत असाल किंवा तुम्ही स्वामी समर्थ अष्टक म्हणत असाल किंवा कुठलीही तुम्ही सेवा करत असाल, तेव्हा तुम्हाला हा अनुभव आला असेल बऱ्याच जणांना. अगदी एखादी विशिष्ट ओळी आली किंवा ओवी आली, त्या क्षणातच ते फूल आपल्या जवळ येऊन पडतं किंवा आपल्यासमोर येऊन पडतं. तो एक स्वामींनी आपल्याला दिला आशीर्वाद असतो की तू जी काही सेवा करत आहे ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे, तुझी सेवा मी स्वीकारत आहे आणि तुला तुझ्या सेवेचं फळसुद्धा मिळणार आहे. बघा, आपली कुठलीच सेवा वाया जात नाही, छोटी असो मोठी असो, आपल्या प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ मिळतंच. फक्त योग्य वेळ आल्यावर आपल्याला फळ मिळत असतं. आणि आपण एवढे मोठे नाही की आपली कोणती वेळ योग्य आहे आणि कोणती अयोग्य आहे हे आपण जाणत नाही, पण स्वामींना तर सगळं काही माहीत आहे. स्वामी सगळं काही जाणतात, ते ब्रह्मांड नायक आहे. आपली कोणती वेळ योग्य आहे आणि योग्य वेळी आपल्याला योग्य ती गोष्ट स्वामी बरोबर देत असतात, लक्षात घ्या. म्हणून स्वामींवर विश्वास हा कायम ठेवा. तुमची जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा त्यावेळेला स्वामी तुम्हाला ती गोष्ट बरोबर देतातच.
लक्षात घ्या, फक्त आपला स्वामी शक्तीवर विश्वास पाहिजे, स्वामींवर आपला प्रचंड विश्वास पाहिजे. त्यानंतर बघा, आपण स्वामींची सेवा करत आहात आणि बघा जर आपण एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी स्वामींची सेवा करतात. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की एका ताईंची सेवा सुरू होती प्रेग्नन्सी राहावी म्हणून, तर त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्या सेवा करत होत्या. आणि एके दिवशी काय झालं की सेवा करत असताना दिव्यामध्ये बाळाचा जो काही आकार असतो तो आकार त्या दिव्यामध्ये तयार झाला होता. म्हणजे बघा की त्यांना बाळ हवं आहे म्हणून त्या सेवा करत होत्या. स्वामींनी त्यांना संकेत पण दिला की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्या संकेतावरून त्या समजल्या की माझी सेवा जी काही ती स्वामी स्वीकारत आहे आणि माझ्या सेवेचं फळसुद्धा लवकरच मिळणार आहे. म्हणजे असे काही संकेत आपल्याला मिळतात ना की त्यावरून आपण समजून जायचं की स्वामी आपल्या पदोपदी सोबत आहे, आपली सेवा स्वामी स्वीकारत आहे. आणि असा कोणताही व्यक्ती नाही की तो स्वामींची मनापासून सेवा करतो आहे आणि स्वामींनी त्यांना कुठलाही अनुभव दिला नाही किंवा त्याच्या कुठल्याही सेवेला फळ मिळालं नाही किंवा त्याची कुठली इच्छा पूर्ण झाली नाही, असा कुठलाही भक्त नाही आहे. जो खरंच स्वामींची मनापासून सेवा करतो, पूर्ण श्रद्धेने करतो आणि ज्याला स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, ज्याचे कर्म चांगले आहेत, स्वामी 100% त्याच्या पदोपदी सोबत असतातच, 100% त्याला नेहमी साथ देतातच, त्याच्या इच्छा आकांक्षा अपेक्षा नक्की स्वामी पूर्ण करत असतात. त्यानंतर बघा, जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते तेव्हा आपल्याला समजत नाही की मी कोणती गोष्ट करू, ही करू का ही करू. आपण खूप विचार करतो एखाद्या गोष्टीसाठी की मला ही गोष्ट करायची आहे पण मी ती करू की नको, आणि असा विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. आणि त्याच वेळेस एखादी व्यक्ती येऊन आपल्याला त्याच विषयावर बोलते आणि आपल्याला त्या व्यक्तीकडनं एक योग्य ते मार्गदर्शन मिळतं आणि आपण समजून जातो की माझ्या मनात तर हाच प्रश्न सुरू होता आणि या व्यक्तीने येऊन तर मला योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. तेव्हा स्वामीच त्या व्यक्तीच्या रूपात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. तेव्हा समजून जायचं की हे जे काही संकेत आहेत ते स्वामीच आपल्याला देत आहेत, स्वामीच आपल्याला सांगत आहे की आपण काय करावं आणि काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा आपली अशी द्विधा मनस्थिती असते, आपल्याला समजत नाही की मी एखादी गोष्ट करू की नको, त्यावेळेस मी तुम्हाला सांगते की तुम्ही नक्की स्वामींना कौल लावा. मी यावर व्हिडिओ केलेला आहे, स्वामींना कौल कसं लावा. जेव्हा आपण स्वामींना कौल लावतो ना तेव्हा आपल्याला योग्य ते उत्तर स्वामी देतातच. बघा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, आपलं वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ ते सगळं काही जाणतात आणि त्यांना माहीत आहे की आपल्यासाठी काय योग्य आहे, आपण एखादी गोष्ट करावी की नाही हे त्यांना माहीत आहे. फक्त तेच आहे की जे आपल्याला योग्य उत्तर देऊ शकतात. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं ना की मी एखादी गोष्ट करू की नको, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींना कौल लावून बघा, तुम्हाला योग्य तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. आणि खरंच मी तुम्हाला सांगते की स्वामी आपल्याला योग्य ते उत्तर देतात, जे आपल्यासाठी योग्य आहे ना तेच उत्तर आपल्याला मिळतं.
बघा, एखाद्या गोष्टीची आपली इच्छा असते खूप आणि आपल्याला ती गोष्ट हवी असते आणि त्या गोष्टीसाठीच आपण स्वामींना कौल लावला आणि स्वामींचं उत्तर जर नाही आलं तर तेव्हा समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही. आता आपण इतके मोठे नाही आहे की आपल्याला समजू शकेल ती गोष्ट माझ्यासाठी योग्य आहे म्हणून. आपल्याला आत्ता या क्षणाला ती गोष्ट खूप महत्त्वाची वाटते किंवा आपल्यासाठी ती गोष्ट योग्य आहे असं आपल्याला वाटतं, पण स्वामींना आपला भविष्यकाळ माहीत आहे, म्हणून आपल्यासाठी जे काही योग्य आहेत ना ते स्वामी आपल्याला देतील, यावर विश्वास ठेवा. म्हणून जर तुम्हाला उत्तर कधी नाही मिळालं तर ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाही आहे, त्याचा त्रास तुम्हाला पुढच्या काळात जाऊन होऊ शकतो, म्हणून स्वामींनी तुम्हाला उत्तर नाही दिलं, हा त्यामागचा अर्थ असतो. आणि मी आत्तापर्यंत स्वामींना 3 ते 4 वेळेस कौल लावलेला आहे, पण स्वामींनी मला योग्य ते उत्तर दिलेलं आहे. बघा किती मोठी शक्ती आहे आपल्यासोबत की आपल्याला काही प्रश्न पडला तर आपण त्यांना विचारू शकतो कौलामार्फत, आणि स्वामीसुद्धा आपल्याला योग्य ते उत्तर देतात आणि तेच उत्तर देतात जे आपल्यासाठी योग्य आहे आणि त्या गोष्टी खरोखर घडतातच. माझ्या बाबतीत 3 ते 4 वेळेस मी कौल लावलेला आहे आणि त्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हाला जर असं कधी वाटलं की मी काय करू आणि काय नाही, एखादी तुमची जर कधी द्विधा मनस्थिती असली, तुम्हाला समजत नसेल की काय करावं, त्यावेळेस तुम्ही खरंच कौल लावून बघा. फक्त स्वामीच एक आहेत की जे तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ शकतात, कारण की ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या इतपत आपण कुणीही काही जाणत नाही आणि ते जे काही आपल्याला उत्तर देतील ना ते आपल्यासाठी बरोबर असणार आहे आणि तेच महत्त्वाचं असणार आहे. हे जे काही संकेत आहेत यावरून आपल्याला समजतं की स्वामी आपल्या नेहमी सोबत आहेत, स्वामी आपल्या पदोपदी सोबत आहेत, स्वामी आपल्या नेहमी पाठीशी आहेत आणि स्वामीसुद्धा आपल्या भक्तांची काळजी करत असतात. फक्त आपण आहोत की आपल्याला असं वाटतं की स्वामींचं माझ्याकडे लक्ष नाही का, माझी इच्छा पूर्ण होत नाही, पण असं नाही आहे. योग्य वेळ आल्यावर आपल्याला योग्य ती गोष्ट बरोबर मिळते, फक्त त्यासाठी योग्य वेळ येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आत्तापर्यंत योग्य वेळ आल्याशिवाय कुणालाही काही मिळालेलं नाही. मग आपण कोण आहोत लक्षात घ्या. म्हणून सांगते की योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला त्या गोष्टी बरोबर देतीलच. आणि तुम्ही जर खरंच मनापासून स्वामींची सेवा करत असाल, मनापासून पूर्ण श्रद्धेने, तर खरंच स्वामी तुमच्यासोबत असतात, 100% असतात. फक्त आपला त्यांच्यावर विश्वास पाहिजे. तुम्ही जितका जास्तीत जास्त विश्वास त्यांच्यावर ठेवाल तेवढा तुम्हाला स्वामी अनुभव येतील, तेवढे तुम्हाला संकेतसुद्धा मिळतील. फक्त आपल्या सेवेमध्ये विश्वासच खूप जास्त महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला कधीही डगमगू द्यायचा नाही. तुम्हाला स्वामींवर कायम विश्वास ठेवायचा आहे. कुठलीही परिस्थिती असू द्या, कुठलंही संकट असू द्या, कुठलंही दुःख असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, स्वामींवरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी आहेत आणि राहतील सुद्धा. फक्त आपला विश्वास त्यांच्यावर कायम हवा आणि त्यांचं नामस्मरण आपल्याला सतत करत राहायचं आहे. जरी तुमच्याकडनं कुठलीही सेवा घडत नसली तरीसुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत राहा, तरीसुद्धा स्वामी तुमच्या नेहमी सोबत असतातच.
तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला सोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.